जयवंत शिक्षण प्रसारक मंडळ hadapasar शैक्षणिक संकुल pune येथे आज जागतिक योगा दिन 10,000 विद्यार्थी कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीत पार पडलाय. या प्रसंगी प्रख्यात योग अभ्यासक स्नेहल बारी यांनी सर्वांना योग अभ्यासाचे धडे दिले आहेत. या शैक्षणिक संकुलातील सिग्नेट पब्लिक स्कूल आणि जयवंत पब्लिक स्कूल, त्याचबरोबर इंजिनिअरिंग, फार्मसी, शिक्षणशास्त्र, कॉमर्स अँड सायन्स, व्यवस्थापन शास्त्र, पॉलिटेक्निक अशा विविध महाविद्यालयातील विद्यार्थी कर्मचाऱ्यांनी आपला या जागतिक योग दिनाच्या कार्यक्रमात सहभाग नोंदवलाय. या कार्यक्रमासाठी संकुल संचालक doctor Vasant Bugade, doctor Sanjay Sawant, Signet public स्कूलच्या प्राचार्य कल्पना निलाखे, उपप्राचार्य काकुणी महतो, शिक्षणशास्त्र महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर खुशाल मुंडे, फार्मसी कॉलेजचे प्राचार्य प्रफुल्ल आडकर, इंजिनिअरिंगचे Patil sir, Hambarde sir, Gawan sir, Lambate ma'am, Gokhale ma'am, GPS स्कूलच्या प्राचार्या मोसमी चौधरी मॅडम, सर्वेक्षक शरयू पवार मॅडम आदींनी पुढाकार घेऊन कार्यक्रम यशस्वी केलाय. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मनीषा चाटे तर आभार प्रदर्शन निलाखे मॅम यांनी केलेलं आहे. कार्यक्रमाची सांगता वंदे मातरम या गीताने झाली. कार्यक्रमाच्या यशस्वीततेसाठी कॅम्पसमधील सर्व कर्मचारी यांनी मोलाचं योगदान दिलंय. Ramesh Kumbhar, Zoom on news, Pune.